मी सर्वप्रथम सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्याचबरोबरीनं खरीपमध्ये जी आंतरपिकं घेतलेली आहेत, मूग असेल, उडीद असेल, ज्यांना अंतरिम आपण पीक विमा या ठिकाणी दिलेला आहे त्यांना राहिलेली नुकसानीची पूर्ण पीक विमा हा निवडणुकीच्या नंतर आचारसंहिता संपल्यानंतर प्रत्येकाच्या खात्यावर जाईल. आम्ही निवडणूक आयोगाला या ठिकाणी विचारणा केली आहे की त्याच्या अगोदर जर काही कंपन्यांना अंतिम कापणी प्रयोगानंतरचा जो काही नुकसान भरपाई झालेली आहे त्याच्यात अंतिम निवाडा हा पीक विम्याचा शेतकऱ्यांच्या खात्यावर जावा. त्याचबरोबरीनं या दुष्काळामुळं या शेतीमालाचं जे नुकसान झालं त्यात प्रामुख्यानं लातूरचा सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल किंवा मराठवाड्यातला कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, खानदेशातला असेल, त्याचबरोबर विदर्भातला असेल, या सर्व शेतकऱ्यांना, पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी असेल, साडेचार हजार कोटी रुपये याचा जे भाव अंतरी योजना म्हणून आपण त्या ठिकाणी सोयाबीनच्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये हेक्टरी कमीत कमी दोन हेक्टरपर्यंत आणि कापसाला क्विंटलवर द्यायचं का हेक्टरी द्यायचं एवढा एक निर्णय व्हायचा राहिला. ते साडेचार हजार कोटी रुपयाचे सुद्धा रक्कम ही निवडणूक झाल्यानंतर प्रत्येक खातेदार शेतकऱ्याच्या खात्यावर जे पेरणी खरीपाची दिसते, सोयाबीन असेल सोयाबीन, कापूस असेल कापूस, त्याप्रमाणे हे साडेचार हजार कोटी रुपयाचं पॅकेज म्हणजे पीक विमा रुपयात दिला तो वेगळा, अनुदानाचे पैसे जे दुष्काळ जाहीर झालेले आहेत एन डी आर एफच्या नॉर्म्सप्रमाणे जे मिळणार आहेत ते वेगळे, दुष्काळ सदृश प्र-, परिस्थिती म्हणून जे शेतकऱ्यांना मदत मिळणारी ते वेगळे, राज्य आणि केंद्र सरकारचे मिळून वर्षाला बारा हजार रुपये जे या महाराष्ट्रातल्या एक कोटी शेतकऱ्याला मिळतात ते वेगळे, आणि त्याच्या व्यतिरिक्त सोयाबीन आणि कापूस या शेतकऱ्यांना जे भाव कमी पडला, यावेळेस भाव उतरला, त्याचा फरक म्हणून या ठिकाणी हे साडेचार हजार कोटी रुपयाचं पे-, पॅकेज देण्याचा निर्णय केलेला आहे.